श्री स्वामी समर्थ. मेला तरी चालेल पण तीस एप्रिल बुधवार अक्षय तृतीया घरात पाच रुपयाची वस्तू आणा, धनवर्षा होईलच. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक स्वागत आहे. प्रिय भक्तांनो, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी तुम्ही सोनं चांदी खरेदी केलं तरी चालेल किंवा नाही केलं तरीही हरकत नाही, पण फक्त पाच रुपयाची वस्तू मात्र घरात नक्की आणा. ही छोटीशी वस्तू तुमचं नशीब रातोरात बदलू शकते. जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी किंवा त्याआधी घरात ही गोष्ट आणलीत तर खरंच तुमचं नशीब सोन्याहून अधिक उजळेल. अक्षय तृतीया एक असा दिवस ज्याचा एक शुभ विचारही तुमचं संपूर्ण आयुष्य उजळू शकते आणि त्याच दिवशी जर काही अयोग्य घडलं तर आयुष्यभर त्याचा परिणाम भोगावा लागू शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशा पाच गोष्टी ज्या स्त्रियांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी टाळायलाच पाहिजेत, कारण त्यामुळे तुमचं पुण्यही क्षय पाहू शकतं. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच लाईक करा, शेअर करा. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीया कधी आहे, एकोणतीस की तीस एप्रिल. पंचांगानुसार वैशाख मासातील शुक्ल पक्षाची तृतीया तिथी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस वाजता सुरू होईल आणि तीस एप्रिल दुपारी दोन वाजून बारा वाजेपर्यंत राहील. उद्या तिथीप्रमाणे अक्षय तृतीया तीस एप्रिलला साजरी केली जाईल. याला उन्हाळ्याची धनतेरस असेही म्हणतात. प्रभू म्हणतात, न वैशाख समो मासो न कृत्ययुग समम, म्हणजे वैशाखासारखा दुसरा महिना नाही, सत्ययुगासारखं युग नाही, वेदांतासारखं शास्त्र नाही आणि गंगेसारखं तीर्थ नाही. आणि अक्षय तृतीया म्हणजे अशी तिथी जी कधीही नष्ट होत नाही, म्हणूनच तिला स्वयंसिद्ध मुहूर्त मानले जाते. तीन प्रमुख स्वयंसिद्ध मुहूर्त. शास्त्रानुसार स्वयंसिद्ध मुहूर्त आहेत तीन, ज्यामध्ये कुठल्याही पंडिताच्या सल्ल्याशिवाय शुभ कार्य किंवा संस्कार केले जाऊ शकतात. गुढीपाडवा, विजयादशमी, अक्षय तृतीया.
कार्तिक शुक्ल प्रतिपदा या तिथीला चिरंजीवी तिथी म्हणतात, विशेषतः अक्षय तृतीया, कारण याच दिवशी अष्टचिरंजीवांपैकी एक भगवान परशुरामाचा जन्म झाला होता. एक छोटी वस्तू आणि तुमचं नशीब. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहोत जी तुम्ही घरात आणल्यास तुमचं नशीब चमकून जाईल आणि तुमचं नाव जगातील श्रीमंत लोकांमध्ये घेतलं जाईल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सोनं चांदी नको चालेल, पण ही वस्तू नक्की आणा. प्रिय भक्तांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी दोन रुपये किंवा पाच रुपयाची खरेदी छोटी वस्तू घरात जरूर आणा. ही वस्तू जर तुम्ही आणली नाहीत तर आयुष्यभर आर्थिक तंगी येऊ शकते. लक्ष्मीच्या आगमनासाठी आणि तेहतीस कोटी देवांची कृपा मिळवण्यासाठी ती वस्तू अक्षय तृतीयेच्या दिवशीच आणावी लागते. शास्त्र, इतिहास आणि दिव्य महत्त्व. भगवान विष्णूचे नर नारायण व परशुराम हे अवतार याच दिवशी प्रगट झाले. माता अन्नपूर्णेचा अवतार व शिवाला भिक्षा याच दिवशी दिली गेली. कृष्ण सुदामा भेट, महाभारतात द्रौपदीला अक्षय पात्र देणं, महाभारताचं लेखन सुरू होणं, हे सगळं याच दिवशी. श्री भगवद्गीतेचा अठरावा अध्याय वाचल्यास अक्षय पुण्य मिळतं. नव्या कामाची, घराची, गाडीची, संपत्तीची सुरुवात या दिवशी केली तर शुभ फळ मिळतं. या दिवशी कुठल्याही शुभ कार्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नाही. दानाचे महत्त्व. या दिवशी गंगा स्नान किंवा तीर्थस्नान करा. अन्न, जौ, चावल, फळ, वस्त्र, पंखा, छत्री, चप्पल, सातू इत्यादी वस्तू दान करा. पितरांसाठी तर्पण व पिंडदान करा. ब्राह्मणांना आणि गरिबांना अन्नदान करा. जवस म्हणजे जव दान केल्यास सोनं दान केल्यासारखं पुण्य मिळतं. श्री बद्रीनाथ नारायणाचे पट उघडतात. वृंदावनात बाके बिहारीचे चरण दर्शन. वृंदावनात फक्त याच दिवशी बाके बिहारीचे चरण दर्शन होतात. ही एक अतिशय अद्भुत व महत्त्वाची तिथी आहे. एक छोटीशी कथा. धर्मदास व्यापारी. पूर्वी धर्मदास नावाचा एक वैश्य होता. तो ब्राह्मण व देवांवर श्रद्धा ठेवायचा. त्याने आपल्या आयुष्यात दरवर्षी अक्षय तृतीयेचं व्रत केलं. गंगा स्नान, देवपूजन आणि विविध वस्तूंचे दान जसे की पंखा, जवस, अन्न, वस्त्र इत्यादी. त्याची पत्नी त्यावर नाराज होती, पण धर्मदासाने कधीही हे व्रत सोडलं नाही. वृद्धपण व आजारपण असतानाही त्याने व्रत व दान चालू ठेवलं.
धर्मदासाला स्वप्नात गंगे मातेचे दर्शन. एक दिवस धर्मदासाला स्वप्न पडले. त्यात गंगा माता स्वतः प्रगट झाल्या आणि म्हणाल्या, धर्मदासा, तू आयुष्यभर अक्षय तृतीयेचं व्रत, स्नान, पूजन आणि दान केलंस, त्यामुळे मृत्यूनंतर तुला विष्णुलोकाची प्राप्ती होईल. याच पुण्याच्या जोरावर तुझं संपूर्ण वंशाची कीर्ती वाढेल आणि लक्ष्मीची कृपा कायम राहील. असो, भक्तीने भरलेला आणि श्रद्धेने युक्त हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी कोणती पाच रुपयाची वस्तू आणायची? तर मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी पंचमेवा, पाच प्रकारचे सुके मेवे जसे की बदाम, अंजीर, मनुका, काजू, खजूर यापैकी कोणतीही पाच रुपयाच्या आत येणाऱ्या मेवे तुम्ही घरात आणा. ते एक पात्रात ठेवून विष्णू लक्ष्मीसमोर अर्पण करा. त्यानंतर त्या मेव्याचा प्रसाद म्हणून नित्य खा आणि छोटा घरातही ठेवा थोडा. त्यानंतर त्या मेव्याचा प्रसाद म्हणून नित्य खा आणि थोडा घरातही ठेवा. असे केल्याने धन, आरोग्य आणि यश नक्की वाढतं. पर्यायी वस्तू गंध, चंदन, गुलाब, केसर किंवा जवस जो. जर पंचमेवा शक्य नसेल तर चंदन किंवा केसर आणा किंवा स्वच्छ जव म्हणजे जवस पाच रुपयामध्ये मिळत असेल तर ती सुद्धा या दिवशी आणून लक्ष्मीसमोर अर्पण करा. हे लक्षात ठेवा, पाच रुपये म्हणजे भाव, श्रद्धा आणि संकल्प. या पाच रुपयाचं मूल्य आर्थिकदृष्ट्या फारसं नसेल, पण श्रद्धा, निष्ठा आणि योग्य विधी केल्यास हेच पाच रुपये आपलं नशीब उजळू शकतात. अक्षय तृतीया स्पेशल मंत्र. या दिवशी हा मंत्र जपा, विशेषतः अन्नदान करताना किंवा पूजानंतर. ओम अक्षयाय नमः या मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करा. दरवर्षी केल्यास आयुष्यभर धन, पुण्य आणि देवकृपा लाभते. हवे अक्षय तृतीयेच्या रात्रीचे गुप्त उपाय जे फक्त काही भाग्यवंतांचं भाग्यवान लोकांना माहीत असतात, त्यावर अत्यंत सुंदर आणि रहस्यमय माहिती देते. अक्षय तृतीयेच्या रात्रीचे तीन गुप्त उपाय ज्यामुळे नशिबाचे बंद दरवाजे उघडतात. एक, रात्री अकरा वाजता केवळ एक तांदळाचा उपाय. अखंड लक्ष्मी कृपेचा गुप्त दरवाजा. एक तांदळाचा दाण्यावर केसर लावा आणि त्यावर ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणा. तो दाणा आपल्या पर्समध्ये, तिजोरीत किंवा व्यवसायाच्या बही खात्यात ठेवा. याचे रहस्य काय? तर शास्त्र सांगते, तांदूळ म्हणजे चंद्र, केसर म्हणजे सूर्य आणि मंत्र हे तिसरे नेत्र. तिन्ही शक्ती एकत्र केल्यावर आर्थिकदृष्ट्या अशक्य ते शक्य होऊ लागतं. दोन. झोपण्यापूर्वी कडुलिंबाचं पान व शुद्ध तूप उपाय. दुर्भाग्याची समाप्ती. एक कडुलिंबाच्या पानाला शुद्ध तुपात भिजवा आणि उष्णतेने सुकून त्या पानाला आपल्या उजव्या हातात धरून असे म्हणा, ज्या रात्री श्री विष्णू आणि लक्ष्मी जागृत असतात त्या पवित्र अक्षय रजनीस मी माझं दुर्भाग्य अर्पण करतो, त्या योग्य त्यागतो. त्यानंतर ते पान घराबाहेर दूर टाका. असे एक वेळा केल्यावर मानसिक शांती, तीन वेळा केल्यास नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सात वेळा सलग केल्यास घरात पवित्र कंपन प्रगट होतात. तीन. तुरटी आणि काळा कपडा उपाय. जिथे लक्ष्मी नसते तिथे शुद्ध ती खेचली जाते. एक काळा कपडा घ्या, त्यात तुरटीचे पाच तुकडे बांधा. म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय मम कष्टनाशाय लक्ष्मी नमः. हा गठ्ठा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उजव्या बाजूस ठेवा. प्रभाव: घरात येणारी वाईट शक्ती लगेच परावृत्त होते. घरात लक्ष्मी स्थिर होते. अचानक येणारे खर्च आणि अडचणी शांत होतात. हे उपाय शांततेने, न बोलता, गुप्तपणे करा. लक्षात ठेवा, हे फक्त एकदाच वर्षात करता येणारे नशीब उलटवणारे गुप्त प्रयोग आहेत. तर आता पाहूया अक्षय तृतीयेच्या दिवशी स्त्रियांनी अजिबात करू नये अशी पाच कामं. त्यामुळे मिळालेलं अक्षय पुण्य क्षय पाहू शकतं, तेव्हा हे टाळाच. एक. कोणत्याही झाडाची फांदी तोडू नका. या दिवशी वृक्ष वनस्पतीचं विशेष पूजन केलं जातं. जर तुम्ही एखादं पान, फूल, फांदी उगाचच तोडली तर त्या दिवशी निसर्गाची नातं तुटतं आणि तुमचं दैविक संरक्षण क्षीण होतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर झाडांना इजा केली तर निसर्ग देवता नाराज होतात आणि आयुष्यात अडकलेले मार्ग आणखीन गुंततात. दोन. दुपारी झोपू नका. हा दिवस सूर्यशक्तीचा आणि जागृतीचा असतो. दुपारी झोपल्याने शरीरातील तेज कमी होतं आणि मानसिक आणि आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग थांबतो. तीन. घरात कोणावरही रागवू नका किंवा वाद करू नका. या दिवशी तुमच्या तोंडातून निघालेला प्रत्येक शब्द अक्षय स्वरूपात गुंजतो. जर रागावून बोलतात तर त्या नकारात्मकतेचं रूपही दीर्घकाळ टिकणारं असतं. एकाच वाक्यामुळे नातं हरवतं आणि एकाच क्षणात देवही मागे फिरतो. अक्षय तृतीयेवर वाद, राग, शिवीगाळ हे टाळाच. चार. काळ्या कपड्यांमध्ये पूजा किंवा काम करू नका. काळा रंग शनी व राहूशी संबंधित असतो. अक्षय तृतीया हा सत्व गुणांनी परिपूर्ण दिवस असल्यामुळे काळा रंग तुमचा ऊर्जा क्षेत्र अशुद्ध करतो. परिणाम, पूजेला योग्य फळ मिळत नाही, मानसिक अस्वस्थता वाढते, घरात वाद निर्माण हो घरात पाय घसरण्यासारखी स्थिती निर्माण होऊ देऊ नका. या दिवशी घरात अपघात, फिसळण किंवा काही पडलं ते सुद्धा लक्ष्मीच्या रागाचं लक्षण मानलं जातं. घरात पाणी सांडलेलं, तेल, घाण या गोष्टींनी अक्षय तृतीयेचं पुण्य अपायकारक ठरू शकतं. या पवित्र दिवशी प्रत्येक कृतीला अक्षय परिणाम असतो. त्यामुळे योग्य तेच करा, अयोग्य टाळा आणि तुमचं आयुष्य शुभतेकडे वळवा. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओ इतर स्त्री मैत्रिणींना शेअर करा, कारण ज्ञानाचं पुण्यही अक्षय असतं. श्री स्वामी समर्थ.